सूत्र दोनशे चोवीस. वस्तुश्रवणमात्रेण शुद्ध बुद्धिर्निराकुलः नैवाचारमनाचारम औदास्यं वा प्रपश्यति. यथार्थ शुद्ध तत्वबोधाचं केवळ श्रवण केल्यामुळे बुद्धी शुद्ध झालेला स्वस्थ आणि शांत चित्ताचा पुरुष आचार, अनाचार किंवा उदासीनता ह्या कशाकडेही पाहत नाही. नाथ सांगतात, आचार, अनाचार किंवा उदासीनता या गोष्टी कर्माशी संबंधित असून त्यामागे व्यक्तीची आसक्ती आणि अहंकार असतो. म्हणूनच ह्या गोष्टी अज्ञानी माणसाच्या बाबतीत विचारणीय ठरतात. आत्मज्ञानी माणसाचा अहंकार आणि कर्मातील आणि कर्मामागील आसक्ती विरून गेलेली असते. त्यामुळे त्याचं प्रत्येक कर्म कृती होतं. आत्मज्ञान हा सर्वोच्च बोध झाल्यानं त्याचं मन शांत आणि बुद्धी स्थिर झालेली, स्थिरावलेली असते. त्याचं अंतःकरण पूर्णतः शुद्ध, विकाररहित झालेलं असतं. हीच शुद्धता त्याच्या प्रत्येक कृतीत उतरलेली दिसते. त्यामुळे त्याला जप, तप, पूजा पाठ, भजन, ध्यान, समाधी अशा कोणत्याही बाह्य साधनाची गरज भासत नाही. शुद्ध अंतःकरणानं त्याचं ऐकणं, बोलणं, पाहणं, स्पर्श करणं, सेवन करणं या साध्या वाटणाऱ्या कृतीही दिव्य होऊन जातात. विकार, वासना आणि अहंकार यांच्यापासून मुक्त झाल्यानं हा ज्ञानी पुरुष खऱ्या अर्थानं शांत, स्थिर आणि शुद्धचित्त होतो. त्यासाठी त्याला कर्मकांड वा बाह्य साधनांची गरज भासत नाही. शुद्ध अंतःकरणानं केवळ श्रवण करणं ह्यातूनही तत्वबोध होऊ शकतो. म्हणूनच मूळ आत्मरूपासारखं शुद्ध केवल अंतःकरण असणं महत्त्वाचं आहे असं सर्वज्ञ महामुनी श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत. अंतःकरण एवढं शुद्ध, केवल, स्वस्थ आणि शांत होण्यासाठी आसक्ती आणि अहंकार यांच्यापासून सहजपणे मुक्त व्हायला हवं हे ध्यानात ठेवा.